शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र Bhavesh Rajput, Ardour Seeds India Private Limited प्रतिनिधी, नाशिक टेरिटरी. शेतकरी बंधूंनो, आपण गेल्या सीझनमध्ये साई कृषी सेवा केंद्र यांना ऑर्डर सीड्सचा अमूल्य फुरसुंगी ही व्हरायटी दिली होती. तर त्यांच्या रिस्पॉन्स होता, त्यांनी खाली शेतकऱ्यांना दिली, स्वतः त्यांनी प्लॉटसुद्धा व्हिजिट केले. तर त्यांचा रिस्पॉन्स काय होता, शेतकऱ्याचा रिस्पॉन्स काय होता, आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार, तुमचा परिचय.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साई कृषी सेवा केंद्राचा संचालक सागर आंधळे, धारणगाव देवपूर फाटा या ठिकाणी आपलं शॉप आहे. तर मी मागील वर्षी आर्डोर सीड्सचा अमूल्या पुन्हा फुरसुंगी हा वाण केला होता आणि माझ्या जवळपास बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा वाण केल्यानंतर शेतकऱ्यांनी असा अनुभव दिला, एक साईज कांदा, त्याचप्रमाणे कलर आणि पत्ती रफनेस, शेवटपर्यंत कुठल्याही प्रकारचा रोग त्या ठिकाणी या कांद्याला आला नाही आणि सर्व शेतकऱ्यांनी आर्डोर सीड्सचा पुन्हा फुरसुंगी हा कांदा जरूर करावा.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता, शेठ त्यांनी मागच्या वर्षी गेल्या वर्षी विकला होता. शेतकऱ्यांनी स्वतः रिपीट त्यांना आता ऑर्डर, म्हणजे सर आता तुम्हाला शेतकऱ्याचा फोन आला होता तर काय म्हटले, त्यांना कोणता कांदा हवा होता?
अमूल्या पाहिजे बोलले ते. कुठल्याही परिस्थितीत आता 2 दिवस ट्रान्सपोर्टमुळे लेट झाल्यामुळं तरी ते शेतकऱ्यांनी 2 दिवस थांबून का होईना अमूल्या हा पुन्हा फुरसुंगी पाहिजे एवढंच बोलले आणि जस्ट येत आहे घ्यायला ते.
बरं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी केला होता पण त्यांनी परत रिपीट डिमांड केली. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर येणाऱ्या उन्हाळ्या सीझनमध्ये अतिशय उत्तम क्वालिटीचा कांदा हवा असेल तर नक्कीच ऑर्डर सीड्सच्या अमूल्य फुरसुंगी ही व्हरायटी नक्की निवडा. धन्यवाद.